नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलवरती.
ओके.
तर आज आपण गजूभाऊ जाधव हे आपले बंधू आहेत मोठे, यांनी आम्हाला फोन
Oh my God!
यांनी आम्हाला फोन केलं होतं आणि शेतीविषयी थोडंसं बोलण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. तर त्याविषयी ते शेतीविषयी माहिती देणार आहेत. तर आपण गजूभाऊला बोलूया. तर गजूभाऊ, कसं चाललंय बरं?
नमस्कार मंडळींनो, मी Sachin Jadhav आहे, माझे छोटे बंधू आहेत. मी त्यांना आपल्या शेताविषयी माहिती घेण्यासाठी बोलवलो आहोत. त्यांचं यूट्यूब चॅनल आहे बऱ्याच दिवसापासून चालू. तर मी जवळपास 1.5 एकरामध्ये गव्हाची बेडवरती लागवड केलेली आहे 15 डिसेंबरला. तर आज 25 दिवस पूर्ण होत आहे आणि तिसरं पाणी आज संध्याकाळी लावायचं आहे. तर बेडवरती जे गहू लावलेला आहे, तुम्ही तिकडे कॅमेरा करून दाखवा सगळं.
आहे ना, हात पकडत आहे तुझ्या जरा हेट पकडू, जरा रोज पकडो. तर गजूभाऊ, तुम्ही आताच म्हणले की बेडवरती लावलेलं आहे. बेडवरती म्हणजे नेमकं काय असतं हे जरा सांगितलं बरोबर.
तीन प्रकारामध्ये लावलं जातं. एक पेरणी यंत्रणे पेरू शकता.
हां हां
दुसरं म्हणजे ड्रीप आतरून बी मशीनद्वारे, पेरणी मशीनद्वारे पेरू शकता. आणि तिसरं म्हणजे बेडवरती.
हां हां
बेडवरती ट्रॅक्टरच्या सहाय्याने बी आपल्याला बेड मारता येतं.
तर भाऊ, गावाची आपण तर माहिती घेतलेलीच आहे आणि शेतामध्ये अजून काय काय लागवड केलेली आहे? आता लिंब तर दिसत आहेत, खूप छान दिसत आहेत, चांगले आहेत, पिवळे मोठे पण लिंब आहेत. तर अजून शेतामध्ये काय काय लागवड केली आहे याच्याबद्दल जर तुम्ही थोडीशी माहिती दिली तर चांगलं होईल.
कसं आहे बघा, आता हे लिंबची लागवड जी आहे हे घरगुती खाण्यासाठी, आपण असं विक्रीसाठी काही लावलेलं नव्हतं. तर हे एक छोट्या संत्र्यासारखे, मोसंबी संत्र्या साईज आहे, अशी साईज आहे या लिंबूची. तर खूप 4-5 झाडं लावलेले आहेत आपण, तुम्ही बघू शकता. आणि खूप माल लागलेला आहे. तर आपण एवढं काय घरी वापरत नाहीत, असेच कोणी बी आपल्या शेजारी पाजारी घेऊन जातात, आपण काही विक्री करत नाही. तर दुसरं आणखी आपले त्यांना जे मोठे बोर म्हणतात, खारीक बोराचे झाड आहेत. आणि नंतर आपण पपईचे 10 एक झाडं लावलेले आहेत घरी खाण्यासाठी. आणि पुन्हा आपण ज्वारीची पेरणी केलेली आहे, ज्वारी. आणि मका लागवड केली होती ते एक 10 गुंठ्यामध्ये.
माईक जरा खणला.
आणि लिंबू लागवड साईडला आपण एक बेण्यासाठी म्हणून हळद लावलेली आहे 10 गुंठे, बघू शकता तुम्ही हळद. आणि पुन्हा ह्या बांधाला आपण एक 10 एक पपईचे झाडं आणि चिंचाचं झाड वगैरे असं घरगुती लावलेलं आहे, बघू शकता.
बॅकग्राऊंड म्युझिक नाव बघा आपण.
कमी झाले जा. हे आपण पपईचं झाड लावलेलं आहे घरगुती खाण्यासाठी. तर बघू शकता पपई कशा पद्धतीने लागत आहे, पपईला माल कशा पद्धतीने आहे. इकडे बघू शकता तुम्ही, हा दुसरा झाड आम्ही आता तोडलेला आहे 2-3 भाजी दुधी भोपळा.
यांच्या शेतामध्ये बघा सगळंच असल्यासारखं आहे. आता शेतकरी म्हणल्यावर सगळंच असतं. पपई आहे, लिंबू आहे, चिंच आहे, दुधी भोपळा आहे, इकडे बोराचं पण झाड आहे, हळद लावलेली आहे, मका आहे, इकडे ज्वारी आहे. असं सर्व संपन्न शेतकरी असं आपण म्हणू शकतो गजूदादाला.
गहू आहे.
तर आधुनिक प्रकारे शेती गजूदादा करत आहे सध्या.
आपण
मित्रांनो बघू शकता पाठीमागे आपल्या कॅमेरामॅनच्या पाठीमागे जो दिसतोय तो त्यांचा आखाडा आहे. संध्याकाळी भिजवण्यासाठी किंवा धार पकडण्यासाठी हे इथे येतात आणि संध्याकाळी झोपतात. ही त्यांची बाज आहे. आणि हे समोर जे दिसतंय इकडे त्यांच्या माहितीनुसार इकडे भुईमुग टाकलेला आहे. आता बाकीची जी माहिती आहे ते आपण त्यांच्याकडनं घेऊ.
हे जो आहे आपल्याला संध्याकाळी किंवा काही आडोशाला थंडी वगैरे पावसासाठी निवासस्थान आहे आपला. आणि नंतर इकडे जे आहे दिसत आहे याच्यामध्ये आपण भुईमुग लागवड केली आहे पेरणी यंत्र सहाय्याने. 1 एकर आहे जवळपास हा भुईमुग क्षेत्र. आता 4-5 दिवसाखाली पेरणी केलेली आहे. आता
तर मित्रांनो गजूदादाची विहीर बघून झाले. इथं पण एक लिंबोणीचं झाड आहे. दाखव. तर पुढे आपण बघूया यांच्या शेतामध्ये जास्तीत जास्त कापूसच दिसतोय. आंब्याच्या झाडाची पण लागवड सुरुवात केलेली आहे दादांनी. निसर्गप्रेमी आहे आपला दादा, सुट्टी देत नसतो झाडांना.
तू कनी मत का व्हिडिओ फक्त.
तू बोलेलीस का कापसाची फळ?
तर मित्रांनो, जानेवारी महिन्याची सुरुवात आहे, तरी पण यांच्या कापसाला बोंड बघा किती झोमतायत.
कापसाची
अजून पण खूप प्रमाणात बोंड दिसत आहेत. शेतीचं उत्पन्न चांगलं आहे यांचं. आता ते कसं आहे, तो शेतकरी त्याला माहिती आहे कधी काय करायचं असते आणि त्याच्यामुळे त्याच्या मेहनतीचं ते फळ आहे. त्याचे जास्त बोंड दिसत आहेत ना, ते फक्त त्याच्या मेहनतीचं फळ आहे.
बघू
बघू शकता मित्रांनो तुम्ही, तो रात्री अपरात्री धार धरण्यासाठी येत असतो.
आणि ओढलेलं पूर्व उपरेशन हरभरा. चला.
तर जाताना हे वेगळंच झाड दिसलं. हे कशाच झाड आहे दादा?
हे चंदन.
पुष्प आहे.
पुष्पा.
पुष्प आहे.
पुष्पा.
अरे बापरे.
लागवड केलेली आहे.
हा. तर याचं उत्पन्न किती होतं? जर तुम्ही 1.5 एकर लागवड केली आहे तर याचं उत्पन्न तुम्हाला किती भेटतं?
आपल्याला 1.5 एकरामध्ये 50 क्विंटलची अपेक्षा आहे.
म्हणजे किती आता पैशात जर आपण त्याचं रूपांतर केलं तर त्याचं किती होऊ शकतं अंदाजा, तुमच्या अंदाजानुसार?
आता जो भाव आहे हळदीचा, 10 ना असेल तर 5 लाख, 15 ना असेल 7.5 लाख अशा पद्धतीत रूपांतर आले आणि 1.5 एकराला आपल्याला 1 लाख रुपये खर्च आलेला आहे सर्व.
आहे, खर्च पण बऱ्यापैकी आहे. उत्पन्न जसं वाटतंय आपल्याला 5 लाख 10 लाख आहे, तर खर्च पण तसाच आहे, मेहनत पण आहे. कधी पण यावं लागते, रात्री लाईट नसती टाइमला, धारा धरण्यासाठी यावं लागतं यांना भिजवण्यासाठी. तर मेहनत खूप आहे शेतीमध्ये, खूप मेहनत आहे वाटतं आपल्याला, पण मेहनत खूप आहे. मित्रांनो, गजूदादाची सगळी शेती फिरून झालेली आहे. आपण विहीर पाहिलं, हळद वगैरे सगळं जे काय लागवड केलेली आहे सगळं पाहिले. तर गजूदादाला आपण विचारूया की आता शेती किती आहे सगळी आणि सगळ्या शेतीमधून उत्पन्न किती होतं, हे खूप महत्वाचं आहे. आताच्या काळात कसं झालेलं आहे, मेहनत खूप आहे पण उत्पन्न काहीच नाही आहे सध्याच्या कंडिशनला. तर आपण विचारू गजूदादाला, कारण की आता तो शेती करतोय, आपल्याला तर काही एवढं माहिती नाही आहे. तर बोला गजूदादा.
कसं आहे आता बघा, हळद हा आपली 1.5 एकर क्षेत्रामध्ये आहे आणि कापसा क्षेत्र खूप असल्यामुळे आपलं सोर्स म्हणजे कापसाचंच आहे सर्व काही.
शेती नाही आपण दुसरं.
आणि असं बघितल्यानंतर उत्पन्नामध्ये जो आहे आपल्याला सर्व शेती 40 एकर जमीन आहे, तर 15 एकर कोरडवाहू आहे आणि 25 एकर भिजवणीखाली आहे. तर कोरडवाहूला जास्त काही कापूस होत नाही, पण भिजवण्याखाली असलेले कापसा इकडं आपल्याला जास्त आवरेज येते.
तर एकरी 8, 10, 12 असं ॲव्हरेज येऊ शकते आपल्याला.
हं, हं.
सरासरीमध्ये आपल्याला 220 ते 230, 40 पर्यंत कापसाचा ॲव्हरेज गेलेला आहे आतापर्यंत.
हां, हां.
आणि जो भाव आज जो लागलेला आहे त्याच्यानुसार आपल्याला इन्कम सोर्स म्हणता येईल किंवा 6,000, 7,000, 8,000 कापसाला भाव राहतात, त्यानुसार आपल्याला
हं, हं. हां. तर सगळं सगळं इन्कम किती आहे सगळं? आता तुम्ही म्हणताय हळद लावली आहे, कापूस लावला आहे, सगळं, तर सगळ्यांचं मिळून ॲव्हरेज किती इन्कम होत आहे एका वर्षभरात?
सरासरी तर सर्वांचं ॲव्हरेज मिळून एका वर्षामध्ये बघा आपल्याला सरासरी एक 17-18 लाखापर्यंत ॲव्हरेज जाऊ शकतं आपण
हं. अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा.
इन्कम शेतीमध्ये.
आणि त्यासोबत तुम्ही काही जोडधंदा आहे का तुमचा?
आपला जोडधंदा बैला तर एक बैलजोड आहेच, पण जोडधंदा आतापर्यंत काही नाही.
बैल? हं, हं,
पण आपल्याला हा निसर्गानं साथ देत नसल्यामुळे,
हं,
कापसाला भाव नसल्यामुळे आपल्याला आता 1 जानेवारी आता 2026 पासून आपल्याला शेळीपालन हा उद्योग करायचा आहे आणि लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती
हं, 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 हं.
दाखवण्यात येईल.
बरं. आणि दुधाचा जो व्यवसाय आहे, आता म्हैस हा नाही करत का तुम्ही?
तो पण परवडेबल आहे, पण त्यांना रस्ता चांगला पाहिजे दूध नेण्या आणण्यासाठी, वाहतूक करण्यासाठी.
हं.
आपल्या शेतापर्यंत जो चांगला रस्ता नाही, त्याच्यामुळं तो बघू नंतर भविष्यात.
हां.
पण सध्या शेळीपालनाला रस्ता वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं आपल्याला सुरुवात शेळीपालनाची करायची आहे आता.
हं, हं. आता तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
आता जवळपास मी बघा 10 वर्षापासून शेती करतोय.
आणि शेतीच का करताय तुम्ही?
शेतीच म्हणजे आता शेतीचा नाद लागला, शिक्षण वगैरे आपलं BA D.Ed झालेलं आहे, पण
शिक्षण? अच्छा, हां. कुठं काय झालं नाही.
कुठं काही झालं नसल्यामुळे किंवा काही अडचणीमुळे, घरगुती अडचणीमुळे आपण शेताकडेच वळलो आणि आपल्याला शेताचं जो छंद आहे तो छंद लागला.
हं, हं,
मी शेतीविषयी, शेताशिवाय मी जगू शकत नाही असा छंद लागला.
हं.
आणि शेती म्हणजे मला असा आनंद स्वर्गामध्ये आहे असं वाटतं शेतीमध्ये, त्याच्यामुळे शेतीकडे वळलो आणि शेतीच करायला लागलो.
बरं. तुम्हाला म्हणजे असं काय वाटतं की आता दुसऱ्यांनी शेती करावी न करावी? आता बाहेर जर बघितलं आपण तर पोरं किंवा मुलं जे आत्ताच्या काळातली ते सगळी शहराकडे वळत आहेत. आता गावात कोणी राहायला तयार नाही आहे किंवा शेती करायला तयार नाही.
हां हां.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
कसं आहे बघा, तो शेती हा एक ज्यांचा ज्यांचा एक छंद आहे आणि शेतामध्ये शक्यतो असं कोणी करू शकत नाही काम. आणि शेतीमध्ये केल्यानंतर, चांगल्या पद्धतीने केल्यानंतर शेतीमध्ये खूप काही आहे, परंतु करावं लागतं. आता नवीन पिढींना वाटतं शेती म्हणजे करत नाहीत कोणी, कोणाला काही काम बिम जमत नसल्यामुळे तो बाहेरच शहराकडे वळत आहे. शेतीमध्ये केल्यानंतर शेती ही खूप परवडेबल आहे.
हो. गजूभाऊतर्फे मका गिफ्ट भेटले आपल्याला.
आणि मला वांग ही गरम आहे.
मित्रांनो, आज सर्व माहिती आपण दादाकडून घेतलेली आहे. तर धन्यवाद दादा. पुन्हा आपण त्यांनी जसं सांगितलं शेळीपालन केल्यानंतर पुन्हा एकदा आपण भेट देऊया. धन्यवाद, खूप खूप आभार. आणि आपल्या चॅनलला सगळ्या मित्रांनी, परिवारांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.